नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन लेकरांची आई नवरा कामावर जाताच घरामध्ये पाच मित्रासोबत थर्टी फस्ट साजरा करत होती. अचानक नवरा घरी आला आणि पत्नीला पाच लोकांसोबत नको त्या अवस्थेत बघितलं. त्याच्या रागाचा पारा चढला आणि क्षणाचाही विलंब न करता नवऱ्याने किचनमधला चाकू घेऊन थेट पत्नीचा गळा, मान आणि पोटावर सपासप वार करत तिला जागी संपवलंय. त्याचवेळी तिचा एक मित्र त्याच्या हाताला लागला आणि त्याचाही गळा चिरून त्याची हत्या केली आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी अनेक जण आनंदोत्सव साजरा करतात. काहींना मात्र थर्टी फर्स्ट म्हटलं की दारूमध्ये आनंद दिसतो. सगळीकडे जल्लोषात सरत्या वर्षाला निरोप तर नवीन वर्षाच्या स्वागताचं वातावरण दिसत होतं. मात्र राजस्थानच्या बारान तालुक्यातील धाकडखेडा गावामध्ये हाच थर्टी फर्स्ट रक्तरंजित घडला आहे. नवरा कामावर गेला आणि बायकोने आपल्या पाच मित्रांना घेऊन घरातच दारू मटणाची पार्टी केली. या पार्टीत सगळेजण एन्जॉय करत होते. त्यात त्याची बायको रिंकी पारेता वय तीस हे देखील या पाच जणांसोबत एन्जॉय करत होती. मात्र हा एन्जॉय फक्त दारूचाच नव्हता, तर हे पाच जण तिच्या शरीरासोबत देखील एन्जॉय करत होते. त्याचवेळी अचानक नवरा गणेश पारेता हा घरी आला. घरामध्ये पत्नी या पाच जणांच्या मध्ये बसली होती. हे दृश्य बघून नवरा गणेश पारेताच्या पायाखालची जमीन सरकली. त्यामुळे त्याच्या रागाचा संयम सुटला. क्षणाचा देखील विलंब न करता त्याने किचनमधील चाकू आणला आणि थेट पत्नीवर हल्ला सुरू केला. तिच्या गळा, मान आणि पोटावर धारदार चाकूचे सपासप वार करत तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. लगेच त्याचा मित्र गौरव हड्डा वय एकोणीस हा देखील त्याच्या हातात सापडला. त्याने लगेच गौरवच्या पोटात चाकू खुपसला आणि दुसरा वार गळ्यावर केला. तोही जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. बाकीचे चौघांनी हा रक्तरंजित थरार बघून घटनास्थळावरून पळ काढलाय. या घरातील गोंधळ बघून गावकरी देखील जमले होते. मात्र दुहेरी हत्याकांडाची खबर मिळताच ग्रामस्थांनी पोलिसांना खबर केली. घटनास्थळी पोलीस आल्यानंतर घरात रक्ताचा सडा बघून अवाकले होते. ही घटना रात्री साडे अकरा ते बाराच्या दरम्यान घडली होती.